shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या अठरा ऑक्टोबरला म्हणजे शनिवारी आहे धनत्रयोदशी आणि एकवीस ऑक्टोबरला आहेत दिवाळी, ज्याला दीपावली असे सुद्धा म्हटले जाते. दिवाळीचा सण हा एकूण पाच दिवसांचा असतो आणि त्यामध्ये धनत्रयोदशी आणि लक्ष्मीपूजन म्हणजेच दिवाळी हे दिवस प्रामुख्याने खूप महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण लक्ष्मी, भगवान कुबेर यांचे पूजन करत असतो आणि दिवाळीच्या दिवशी सुद्धा लक्ष्मीचे पूजन केले जाते आणि म्हणून लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी हे दोन्ही दिवस अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी काही नियमांचे पालन करण्याचे सांगितले गेले आहे आणि म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी आणि दिवाळीच्या दिवशी आपल्याला घरामध्ये चुकूनही हे काही पदार्थ जे आहेत तर ते बनवायचे नाहीत. जर आपण कळत ना कळत हे पदार्थ बनवले आणि त्यांचे सेवन जर आपण केले तर आपल्या घरातून लक्ष्मी ही काढता पाय घेते, घरात गरिबी, दरिद्रता येऊ लागते आणि आपल्या कुटुंबावर अनेक संकट, अडचणी, अडथळे जे आहेत तर ते यायला सुरुवात होत असतात. त्याचबरोबर धनतेरस आणि दिवाळीच्या दिवसात असे काही अन्नपदार्थ आहेत ते जर आपण खाल्ले तर आपल्या जीवनात भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी, भगवान कुबेर यांचा आशीर्वाद हा मिळत असतो आणि माता लक्ष्मीची कृपा ही आपल्याला प्राप्त होते. त्याचबरोबर धनत्रयोदशीपासून ते दिवाळीपर्यंत आपल्याला अशा काही चुका आहेत ज्या आपल्या घरामध्ये चुकूनही करायच्या नाहीत. जर आपण कळत ना कळत या चुका जर या दिवसांमध्ये जर केल्या तर आपल्या आयुष्यात अनेक अडचणी, समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. आपल्या घरामध्ये गरिबी येऊ लागते आणि म्हणून अशा काही चुका मी तुम्हाला सांगणार आहे तर ज्या आपल्याला धनत्रयोदशीपासून ते दिवाळीपर्यंत चुकूनही करायच्या नाहीत. तर पहा, धनत्रयोदशी हा दिवस भगवान धन्वंतरी यांना समर्पित आहे. या दिवशी भगवान धन्वंतरींचा जन्म झाला होता. समुद्र मंथनातून भगवान धन्वंतरी हे अमृत कलश घेऊन बाहेर आले होते आणि म्हणून या दिवशी आपलं आरोग्य उत्तम राहावं, कुटुंबावर कधीही वाईट संकटे, अडचणी येऊ नये म्हणून भगवान धन्वंतरीची पूजा केली जाते. तसेच माता लक्ष्मी आणि भगवान कुबेरांचं पूजन सुद्धा धनत्रयोदशीच्या दिवशी केले जाते. तसेच दिवाळी हा सण माता लक्ष्मी आणि भगवान श्री गणेश यांना समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीची आणि भगवान गणेशाची पूजा केली जाते. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार दिवाळीच्या दिवशी आपल्या घरात, घराच्या बाहेर सगळीकडे दिवे लावण्याची प्रथा आहे.
कारण असे म्हटले जाते की या दिवशी जर आपण आपल्या घरात दिवे लावले, लक्ष्मीची पूजा जर आपण दिवे लावून केली तर आपल्याकडे धन येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. माता लक्ष्मीच्या आगमनाचा रस्ता जो आहे तर तो सुद्धा मोकळा होतो. ज्या प्रकारे दिव्याचा लख प्रकाश असतो तोच प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये येत असतो आणि म्हणून दिवाळीच्या दिवशी दिवे लावण्याची प्रथा जी आहे तर ती सांगितली जाते. यामुळे सर्व देवी देवता हे प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात. परंतु ज्या घरात दिवाळीच्या दिवशी दिवा लावला जात नाही, अंधार असतो, तर तिथे लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी ही येत असते आणि आपल्या घरात लक्ष्मी येण्याचे सर्व मार्ग जे आहेत तर ते आपण बंद करत असतो. म्हणून प्रत्येकाने दिवाळीच्या दिवशी आपल्या घरात, घराच्या बाहेर, अंगणात सगळीकडे दिवे जे आहेत तर ते लावायचे आहेत. आता आपण पाहूया की धनत्रयोदशी आणि दिवाळीच्या दिवशी असे कोणते पदार्थ आहेत त्यांचे सेवन आपल्याला आवर्जून करायचे आहेत. तर पहा, ज्योतिषशास्त्रानुसार जो व्यक्ती धनत्रयोदशी आणि दिवाळीच्या दिवशी सीताफळाचे सेवन करतो त्याच्या जीवनात कधीही पैशांची कमतरता ही राहत नाही. त्या व्यक्तीला अपार धन आणि संपत्ती जी आहे तर ती प्राप्त होते. सीताफळामध्ये साक्षात माता लक्ष्मी आणि माता सीता यांचा आशीर्वाद असतो. त्यामुळे तुम्ही सीताफळ हे जे फळ आहे तर ते अवश्य धनत्रयोदशी किंवा दिवाळीच्या दिवशी सेवन करावे. तसेच या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करत असतो आणि तिथे सुद्धा पाच फळे ही अर्पण केली जातात. तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे जे सीताफळ आहे तर हे फळ तुम्ही देवी लक्ष्मीला अर्पण करू शकता. तुमची पूजा झाल्यानंतर न ते फळ घरात सर्वांनी प्रसाद म्हणून सेवन करायचं आहे. तर धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला सीताफळ जे आहे तर ते सेवन करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी उसाचे सेवन करणंसुद्धा खूप शुभ मानलं जातं. उसाचे सेवन या दिवशी केल्याने आपल्या आयुष्यात कधीही धन, धान्य, संपत्ती, पैशांची कमतरता ही राहत नाही. यानंतर पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे मखाना. मखाना हे सर्वांनाच माहीत आहे. ज्या प्रकारे माता लक्ष्मीची उत्पत्ती समुद्र मंथनातून झाली होती त्याचप्रमाणे मखाण्याची उत्पत्तीसुद्धा समुद्र मंथनातूनच झालेली आहे. मखाना हे जे आहे तर हे कमळाच्या झाडापासून तयार होत असते आणि आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार कमळाचे फूल आणि मखाना हे खूप शुभ आणि पवित्र मानले जाते. खास करून तुम्ही बघितलं असेल की मखाण्याची खीर ही माता लक्ष्मीला अर्पण केली जाते. माता लक्ष्मीला मखाण्याची खीर ही अतिशय प्रिय असल्यामुळे ती जर आपण धनत्रयोदशी किंवा दिवाळीच्या दिवशी जर लक्ष्मीला अर्पण केली तर आपल्या घरामध्ये कधीही धन, धान्य, संपत्ती ही कमी पडत नाही आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतो. म्हणून या दिवशी मखाण्याची खीर किंवा मखाणे हे नक्की सेवन करावे. या दिवशी मखाण्याचे खीर किंवा मखाणे सेवन केल्याने आपल्या कुंडलीतील सर्व दोष हे दूर होतात आणि आपल्याकडे पैसे येण्याचे सर्व मार्ग हे देखील मोकळे होत असतात. धनत्रयोदशी किंवा दिवाळीच्या दिवशी मखाण्याची खीर ही लक्ष्मीला अर्पण केल्यानंतर घरातील सर्व सदस्यांनी ती प्रसाद म्हणून सेवन केल्याने आपलं नशीब जे आहे तर ते उजळायला सुरुवात होते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या देखील पूर्ण होत असतात. तर हे काही पदार्थ आहेत जे आपल्याला धनत्रयोदशी आणि दिवाळीच्या दिवशी सेवन करायचे आहेत. आता आपण पाहूया की असे कोणते पदार्थ आहेत जे आपल्याला धनत्रयोदशी आणि दिवाळीच्या दिवशी चुकूनही बनवायचे नाहीत, नाहीतर आपलं संपूर्ण कुटुंब हे संकटात येऊ शकते, घरातून लक्ष्मी ही निघून जाऊ शकते आणि आपल्या घरात गरिबी, दरिद्रता ही सुद्धा येऊ शकते. आणि म्हणून असे काही अन्नपदार्थ मी तुम्हाला सांगणार आहेत जे कोणत्याही व्यक्तीने या दोन दिवसांमध्ये सेवन करू नये. हिंदू धर्मशास्त्रानुसार धनत्रयोदशी आणि दिवाळीच्या दिवशी जो व्यक्ती लसूण आणि कांद्याचे सेवन करतो त्याच्यावर राहू आणि केतूचा वाईट प्रभाव पडत असतो. तसेच माता लक्ष्मी, भगवान शनिदेव हे सुद्धा नाराज होतात. आणि जर राहू केतू घरात राहत असेल तर देवी लक्ष्मी आणि भगवान धन्वंतरी यांचा आशीर्वाद त्यांना कधीच प्राप्त होत नाही. वेदशास्त्रानुसार धनत्रयोदशीच्या दिवशी ज्या प्रकारे समुद्र मंथनातून भगवान धन्वंतरीचा जन्म झाला होता त्याच दिवशी राहू केतूची सुद्धा उत्पत्ती झाली होती. आणि कांदा आणि लसूण हे राहू केतूचे प्रतीक मानले जाते. जो व्यक्ती धनत्रयोदशी आणि दिवाळीच्या दिवशी यांचे सेवन करतो त्यांच्या घरात राहूची उपस्थिती ही कायम असते. त्यामुळे त्यांच्या जीवनात अनेक प्रकारची संकटे, अडचणी, अडथळे जे आहेत तर ते येऊ लागतात. त्या व्यक्तीची कधीही प्रगती होत नाही. त्यामुळे तुम्हाला कांदा आणि लसूण असलेले पदार्थ जे आहेत तर ते सुद्धा या दिवशी सेवन करू नये. हिंदू धर्मशास्त्रानुसार धनत्रयोदशीच्या दिवशी भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी त्यांना पिवळ्या वस्तू अर्पण कराव्यात. मग ज्यामध्ये पिवळ्या रंगाची मिठाई असेल, पिवळी फुले असेल किंवा पिवळ्या रंगाचा एखादा गोड पदार्थ असेल, हे जर आपण या दिवशी अर्पण केले तर आपल्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतात. कारण यांचा रंग हा पिवळा असल्यामुळे आपल्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस हे यायला सुरुवात होते. तसेच भगवान धन्वंतरीला पिवळा रंग हा अतिशय प्रिय आहे. भगवान धन्वंतरी हे दुसरे तिसरे कोणीही नसून भगवान विष्णूंचाच एक अवतार मानला जातो आणि भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अतिशय प्रिय असल्यामुळे या दिवशी पिवळ्या रंगाचे पदार्थ खावे आणि पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करावे, ते खूप शुभ मानले जाते.
यामुळे भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या घरात स्थायी स्वरूपात ते वास करत असतात. तसेच असे म्हटले जाते की धनत्रयोदशी आणि दिवाळीसारखे जे मोठे आणि पवित्र सण असतात तर हे कधीही उसने पैसे घेऊन किंवा कर्ज काढून साजरे करू नये. जर आपण हे दोन्ही सणाच्या दिवशी कर्ज घेतले किंवा उसने पैसे घेऊन हा सण जर साजरा केला तर त्याच्या उलट आपल्यावर कर्ज हे वाढत जाते आणि आपल्याला पैशांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या येऊ लागतात. म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार चुकूनही धनत्रयोदशी आणि दिवाळीच्या दिवशी कोणतेही कर्ज तुम्ही घेऊ नका किंवा कोणाकडून उसने पैसेसुद्धा तुम्ही घेऊ नका. शास्त्रानुसार ज्या घरात माता लक्ष्मीचा वास असतो, जो व्यक्ती खऱ्या मनाने लक्ष्मीची पूजा, आराधना, उपासना करतो, माता लक्ष्मीला तुम्ही खडीसाखर जरी अर्पण केली तरीही ती प्रसन्न होते. फक्त आपल्या मनामध्ये एक श्रद्धा आणि निष्ठा ही असायला हवी, कारण लक्ष्मीला प्रिय आहे ती म्हणजे आपल्या घरातील स्वच्छता, आपलं मन, आपली श्रद्धा जी आहे तर ती किती आहेत ते पाहून आपल्याला ती धन संपत्ती जी आहे तर ती प्रदान करत असते. तर आता आपण पाहूया धनत्रयोदशीच्या दिवशी आणि दिवाळीच्या दिवशी अशा कोणत्या चुका आहेत ज्या आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत. तर पहा, धनत्रयोदशी आणि दिवाळीच्या दिवशी चुकूनही मांसाहार जो आहे तर तो करू नये, कारण हे दोन्ही दिवस अतिशय पवित्र आणि शुभ असल्यामुळे घरामध्ये मांसाहार करू नये आणि बाहेर जाऊन सुद्धा या दिवशी मांसाहार हा केला जात नाही. पती पत्नीने एकमेकांपासून अंतर ठेवले पाहिजे. तसेच या दिवशी कांदा आणि लसूण असलेले पदार्थ सुद्धा सेवन करू नये. त्याचबरोबर दिवाळीच्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करत असतो आणि म्हणून या दिवशी स्त्रियांनी चुकूनही केस धुवू नये. लक्ष्मीपूजनाच्या आदल्या दिवशी नरक चतुर्दशी असते, तर या दिवशी स्त्रियांनी केस धुवावेत. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी आणि दिवाळीच्या दिवशी आपल्या घरामध्ये ज्या काही पूजेच्या वस्तू असतात तर त्या वस्तू चुकूनसुद्धा दुसऱ्या व्यक्तीला देऊ नये. बऱ्याच वेळा आपल्या शेजारी जे कुणी राहत असते तर त्यांच्याकडे काही वस्तू नसतात तर ते आपल्याकडे मागायला येतात. तर काही वस्तू मी तुम्हाला सांगत आहे ज्यामध्ये बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी धने, लाया बत्ताशे, आपल्या घरातील झाडू, मीठ, साखर, दही, दूध या वस्तू ज्या आहेत तर त्या धनत्रयोदशीच्या दिवशी कोणालाही देऊ नये, कारण या लक्ष्मीकारक वस्तू असतात आणि त्यामुळे या वस्तू दिल्याने आपल्या घरातील लक्ष्मी ही निघून जात असते आणि घरात दरिद्रता येत असते. तसेच दिवाळीच्या दिवशीसुद्धा आपल्या घरातील तांदूळ, मीठ, तेल, झाडू, त्याचबरोबर लक्ष्मीपूजनासाठी आपण जे लाया बत्ताशे वापरत असतो तर ते लाया आणि बत्ताशे, तेल, दही या ज्या वस्तू आहेत तर ह्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजे दिवाळीच्या दिवशी कोणालाही देऊ नये असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते. त्याचबरोबर दिवाळीच्या दिवशी आपल्या घरामध्ये जी स्त्री असते तर त्या स्त्रीचा चुकूनही अपमान करू नये, कारण स्त्री ही स्वतः एक लक्ष्मीचे रूप असते आणि त्यामुळे घरातील स्त्रीचा या दिवशी अनादर करू नये, तिचा अपमान करू नये. या उलट घरामध्ये ज्या स्त्रिया आहेत तर त्यांची पूजा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करावे असे म्हटले जाते. यामुळे वर्षभर आपल्या घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी आणि दिवाळीच्या दिवशी चुकूनही कोणाला उधार पैसे देऊ नका, तसेच कोणाकडनं उधार पैसेसुद्धा घेऊ नका. जर आपण या दिवशी कोणाला उधार पैसे दिले तर आपल्या घरातील लक्ष्मी ही निघून जाते आणि इतरांकडून जर उसने पैसे घेतले तर आपल्यावरती कर्ज हे वाढत जाते. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी चुकूनही पैसे उधार घेऊ नये किंवा उधार देऊ नये. त्याचबरोबर दिवाळीच्या दिवशी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये लक्ष्मी ही सूक्ष्म स्वरूपात वास करत असते, पृथ्वीवरती भ्रमण करत असते. आणि जर दिवाळीच्या दिवशी तुमच्या घरी एखादी बाहेरची स्त्री आली तर तिला रिकाम्या हाताने तुम्ही परत जाऊ देऊ नका, कारण त्या स्त्रीच्या स्वरूपात आपल्या घरामध्ये लक्ष्मी देखील येऊ शकते. म्हणून तिला एखादा गोडधोड पदार्थ तुमच्या घरामध्ये असेल तर तो तो खायला द्यायचा आहे. तिला हळदी कुंकू लावून तिचा मानपान तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर लक्ष्मीला सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे स्वच्छता. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी येत असते आणि ज्या घरामध्ये स्वच्छता नसते तिथे अलक्ष्मी येत असते. म्हणून आपलं घर हे दिवाळीच्या दिवसांमध्ये स्वच्छ, सुंदर आणि पवित्र असायला हवे. म्हणून दररोज आपलं घर स्वच्छ करा आणि घरामध्ये तुम्हाला गंगाजल जे आहे तर ते शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये असणारी सर्व नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निघून जात असते. तसेच आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्ही नक्की तोरण लावायचं आहे. आंब्याच्या पानांचं किंवा अशोकाच्या पानांचं तोरण जे आहे तर ते तुम्ही लावू शकता. बरेच जण बघा दिवाळीमध्ये आर्टिफिशियल तोरण लावत असतात, फुलांचे किंवा इतर कुठल्याही डिझाईनचे तोरण लावतात, परंतु त्या तोरणने फक्त आपलं घर सुशोभित दिसत असतं, त्यातून आपल्याला कुठलीही सकारात्मकता किंवा चांगल्या गोष्टी मिळत नाही. जर आपण आंब्याच्या पानांचं तोरण लावलं किंवा अशोकाच्या पानांचं तोरण लावलं तर आपल्या घरामध्ये खूप जास्त सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, कारण ही झाडे अतिशय पवित्र मानली जातात. म्हणून तुम्ही आंब्याच्या पानांचं तोरण हे घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचं आहे. त्याचबरोबर दिवाळीचा जो आपल्याला झाडू लागत असतो पूजेसाठी तर तो झाडू तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशीच खरेदी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही खरेदी करू शकता. झाडू खरेदी करायचा आहे, त्याची पूजा जी आहे तर ती तुम्हाला करायची आहे आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशीसुद्धा तुम्हाला त्याच झाडूची पूजा जी आहे तर ती करायची आहे.
त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी सोने चांदी खरेदी करायला खूप महत्त्व दिलं जातं. यामुळे देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पण सोन्या चांदीचे भाव हे खूप जास्त असल्यामुळे सर्वसामान्य लोकांना ते खरेदी करणं शक्य होत नाही. म्हणून या दिवशी तुम्ही सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान एक वस्तू आहे, ती म्हणजे धणे. तर आपल्याला धणे जे आहेत तर ते खरेदी करून आणायचे आहेत, त्या धण्यांची पूजा करायची आहेत आणि त्यातील चिमूटभर धणे जे आहेत तर ते तुम्हाला घेऊन तुमच्या घरी जी तुळस आहे त्या तुळशीच्या कुंड्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. असे म्हटले जाते की या दिवशी धन्यांची खरेदी करून ते पेरल्याने आपल्या कुटुंबाची सुद्धा प्रगती होत असते. ज्या प्रकारे धने ही वाढत जातात तशी तशी आपल्या घराची प्रगती होत असते. म्हणून या दिवशी तुम्ही धने जे आहेत ते नक्कीच खरेदी करू शकता. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.